नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे. आज मी आपणास पुन्हा एकदा एक चित्रकाव्य ऐकविणार आहे, परंतु हे चित्रकाव्य अगदीच आगळं वेगळं आहे. आगळं वेगळं म्हणजे हे चित्रकाव्य आहे एका दोस्तीचं, हे चित्रकाव्य आहे एका मैत्रीचं, हे चित्रकाव्य आहे एका अतूट नात्याचं. आणि हे लिहायचा उद्देश म्हणजे सहज मला हा फोटो दिसला की ज्यावेळेस केंद्रीय मंत्री रक्षाताई खडसे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली त्यावेळेस प्रीतमताई मुंडे यांनी त्यांचा सत्कार केला. आणि एखादं मन किती निष्काम असतं याची प्रचिती या फोटोतून मला आली आणि मग माझी प्रतिभा जागृत झाली की आपण पाहतो गेल्या 10 वर्ष प्रीतमताई या खासदार होत्या बीड जिल्ह्याच्या आणि रक्षाताई सुद्धा खासदार होत्या. दोघीजणी संसदेचं अधिवेशन चालू असताना एकत्र बसायच्या, एकत्र चर्चा करायच्या, प्रश्न मांडताना एकमेकाचा सल्ला घ्यायच्या. ही अत्यंत अशी अतूट मैत्री 10 वर्ष चालू होती. परंतु या वर्षी घडामोडी वेगळ्याच झाल्या, पक्षाचे निर्णय वेगळे झाले आणि प्रीतमताई या उभ्या न राहता पंकजाताई उभा राहिल्या आणि प्रीतमताई या माजी झाल्या. परंतु अशाही स्थितीमध्ये प्रीतमताईंनी त्यांना मंत्रिपदाच्या शुभेच्छा दिल्या, त्यांचा सत्कार केला आणि हे मनाचं मोठेपण मला कुठंतरी जाणवलं आणि म्हणून मी हा शब्द प्रपंच केला. ऐकूया आपण माझं हे चित्रकाव्य. चित्रकाव्याचं नाव आहे ही दोस्ती तुटायची नाय. दोन खासदारांच्या दोस्तीचं हे चित्रकाव्य आपण ऐकूया, ही दोस्ती तुटायची नाय. दोन्ही ताईंचा हा फोटो आपणास भूतकाळात घेऊन जातो. दोन्ही ताईंचा हा फोटो आपणास भूतकाळात घेऊन जातो आणि दोन्ही खासदारांच्या घट्ट मैत्रीची एक आठवण देऊन जातो. प्रीतमताई आणि रक्षाताई या लोकसभेत सोबत असायच्या. प्रीतमताई आणि रक्षाताई या लोकसभेत सोबत असायच्या. प्रत्येक अधिवेशनाला सभागृहात दोघी अगदी जवळ बसायच्या. जनतेचे प्रश्न मांडण्याचा सुद्धा दोघींना सारखाच ध्यास होता. जनतेचे प्रश्न मांडण्याचा सुद्धा दोघींना सारखाच ध्यास होता आणि मतदारसंघातील अडचणीचा बारकाईने अभ्यास होता. स्वर्गीय मुंडे साहेब आणि नाथाभाऊ यांचीही अशीच मैत्री होती. आपण जर कधी पाहिलं असेल तर मुंडे साहेबांच्या हयातीमध्ये स्वर्गीय मुंडे साहेब आणि नाथाभाऊ यांचीही अशीच मैत्री होती आणि एकमेकावरचा अतूट विश्वास हीच दोघांच्या नात्यातली खात्री होती. कोणत्याच कार्यक्रमात मुंडे साहेब खडसे साहेबांना सोडत नव्हते. कोणत्याच कार्यक्रमात मुंडे साहेब खडसे साहेबांना सोडत नव्हते आणि मुंडे साहेबाचा कोणताच शब्द खडसे साहेब मोडत नव्हते. अगदी तशीच या दोन्ही ताईंची छान जोडी जमली होती. अगदी तशीच या दोन्ही ताईंची छान जोडी जमली होती आणि गेल्या 10 वर्षापासून ही जोडी लोकसभेत रमली होती. नियतीच्या मनातील इच्छेमुळेही लोकसभेतील साथ सुटली आहे. नियतीच्या मनातील इच्छेमुळेही लोकसभेतील साथ सुटली आहे आणि मैत्री कायम असली तरी पण दिल्लीतील जोडी फुटली आहे. रक्षाताई केंद्रीय मंत्री होऊन देशाच्या सेवेत राजी झाल्या. रक्षाताई केंद्रीय मंत्री होऊन देशाच्या सेवेस राजी झाल्या आणि बहिणीसाठी खासदारकी सोडून प्रीतमताई माजी झाल्या. स्वार्थासाठी सख्या नात्यातली दुश्मनी सर्वांनीच पाहिली आहे. स्वार्थासाठी सख्या नात्यातली दुश्मनी सर्वांनीच पाहिली आहे, पण नातं जपणारी ही ताई मात्र सर्वांच्याच लक्षात राहिली आहे. नातं जपणारी ही खासदार ताई सर्वांच्याच लक्षात राहिली आहे. भविष्य कुणाच्या हातात नसतं. बदल हा निसर्गाचा नियम आहे. भविष्य कुणाच्याच हातात नसतं. बदल हा निसर्गाचा नियम आहे. पण दोन्ही ताईची ही अतूट मैत्री जनतेच्या मनात कायम आहे. दोन्ही ताईंची ही अतूट मैत्री जनतेच्या मनात कायम आहे. धन्यवाद. माझं हे आजचं आगळं वेगळं अशा प्रकारचं chitrakavya आपल्याला आवडलं असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्याला नक्कीच भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.